Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. चला तर जाऊ ओसा फॅमिलीचा गणपती आणायला. चला. अं,
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया.
मोरया, चलो.
चलो.
मंगलमूर्ती ए मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वेळेस.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर आता आम्ही चाललोय गणपती आणायला.
हं.
आला एकाचा गणपती कोणाचा तरी. पाहू शकता किती सारे गणपती बाप्पा आहे तिथे. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती मोरया. चला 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 चला.
गणपती आणला आमच्या पप्पांनी, गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पांनी गणपती आणला.
अरे गणपती मांडीवर इकडं धर ओम
पुढे लक्ष दे.
कुठं कुठून कुठून शकतात काही इकडं पाऊस झालेला आहे.
मोबाईल असं तिथून धर, तिथून कोपऱ्यात.
हे बघा, गणपती बाप्पाचं आगमन आणि पावसाचं आगमन संगतीत झालेलं आहे.
लावच त्याच्या तर टिक्की लावली, टिकली.
चालू. हे बघा गाईज, आमचा गणपती बाप्पा
हा.
काय नाव सर ठेवणार सानू? मोठ्याने बोल, आम्हाला ऐकायलाच येत नाही. सानवी म्हणते की मी आ, मी माझ्या गणपतीचं नाव गनुल्या ठेवणार आहे. आता आमचा झाला गनुल्या.
गणवल्या.
आता सात दिवस आमचा गनुल्या.
गाईज बघा.
सुंदर काढू घ्या.
वा, केवढी चांगली.
गणपती आले म्हणून बघा कशी नाचायला लागले.
माझा भाऊ
शिव
तू कोण आहे?
आता
मोठा.
तेव्हा गाईज येतोय पळत.
खामकर ताशा पथक रेडी झालेला आहे. वाजव रे. थांबा, जेव्हा सांगाल तेव्हा हे करा. आणि आता इथे गणपतीला आणायची तयारी चाललेली आहे. मोरया मोरया.
सगळ्यांना ए इकडे ये ना, इथं उभं राहा, ये. इथं वाजवा, इथं वाजवा. हे काढ ना, हे काढ ना, हे नाही नाही हे
तू काय करणार जरा.
ओरड ना देवाला. जर माझ्या ह्याच्यात हे काढ, हे माझ्या ह्याच्यात. हे इथे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आमचे बाप्पा आमच्या घरात आलेले आहेत.
वांदर बाहेर सोडणार.
इकडे आता रेडी आहेत आमचे मोदक, या खायला. वाव.
आपल्या आजूबाजूला पाणी शिंपडून द्या. अपवित्र पवित्र पुंडरीकाक्षंतर बाह्यांतरी संप्रोक्षतः पूजा द्रव्याणि संप्रोक्षतः. हातावर पाणी घेऊन पुन्हा तीन वेळा प्रा- दोन वेळा आचमन करायचं. तीन वेळा पाणी प्राशन करा, चौथ्यांदा तामणं सोडा, असं दोन वेळा आचमन करायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः.
मी गेली पिशवी.
चौथ्यांदा तामणं सोडा, गोविंदाय नमः. हात जोडून नमस्कार करायचा. देवाकडे दृष्टी लावायची. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः. उपें ओम प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवी गायत्री छंदा प्राणा विनियोगः. ओम भूर्भुव स्वः जनः तपः तस्य पितुवर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयातः. डाव्या नाकपुडी श्वास सोडून द्यायचा, नमस्कार करायचा, देवाकडे दृष्टी लावायची, हातामध्ये अक्षदा फुल घ्या, गणपतीचं आव्हान करायचं, श्री गणेशाय नमः. मनामध्ये आव्हान करायचं, श्री गणेशाय नमः, श्री मन्महा गणपते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः, उमामहेश्वर देवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः, सर्व देवोभ्यो नमः, सर्व ब्राह्मणोभ्यो नमः, एतत् कर्मं प्रधान देवताभ्यो नमः. आता श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमोस्तुते. गणपतीला नमस्कार करून गणरायाच्या मस्तकावर अक्षता फुल अर्पण करून द्या. महागणपते नमः. पूजार्थ आह्वयामि, स्थापयामि, पूजयामि, ततो नमस्करोमि. मनोभावे नमस्कार केल्यानंतर गणपतीचं स्मरण करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीचं स्मरण करा. सुमुखशकलंबोदरश्यम धूम्रकेतु भालचंद्र गजानन विद्यारंभ्य संग्रामे शुक्लांबरदेवी चतुर्भुजं प्रसन्न वदन ध्यायते सर्व विघ्नपशांते सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. देवता पूजार्थः विलेपनार्थ चंदनं समर्पयामि. अलंकाराक्षण पूजार्थ ऋतुगात पुष्पाणि समर्पयामि. त्याच्यानंतर घंटीचं पूजन करायचं. घंटा देवतेला गंधाक्षरम घंटा देवताभ्यो नमोस्तुते. आगमनार्थ देव गमनार्थ देवतम तं घंटाय नमः. पूजार्थ सोपचारार्थ गंध अक्षत पुष्पं समर्पयामि. घंटी वाजून स्थापन करायची. घंटा देवताभ्यो नमोस्तुते. मांगलिक स्नानं समर्पयामि. पात्राने देवाच्या मस्तकावर पुन्हा एकदा शुद्धपणे अर्पण करायचं. महागणपदेवतं पूजार्थकं शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि. ओम भूर्भुवः श्री महागणपते नमः. देवाचा अंग वस्त्राने पुसून गणपतीची देवाची स्थापना करायची. आता श्री सिद्धिविनायक देवतमूर्तो. देवाची स्थापना करण्यापूर्वी वस्त्राने पुसून घ्या. सिद्धिविनायक देवतमूर्त पूजनार्थं सुप्रतिष्ठमस्तु. गृहाण परमेश्वर प्रत्यर्थ अत श्री पार्थिव महागणपदेवतं पूजार्थः यज्ञोपवीत समर्पयामि. देवाला जाणून त्याला गंधाक्षर करायचं. महागणपदेवतं पूजार्थकं यज्ञोपवीत समर्पयामि. वस्त्र अर्पण करायचं. वस्त्रांग वस्त्रं समर्पयामि. ते वस्त्र अर्पण करा. सर्वभूषालोक लज्जा निवारणे. आता श्री पार्थिव गणपदेवतं पूजार्थकं वस्त्रं समर्पयामि. त्याच्यानंतर देवीला आता गंध लावायचं त्या छोट्या बाप्पाला आणि मूर्तीला. श्रीखंडम चंद दिव्यगंधांडम सुमरम विलेपनार्थ चंदनम समर्पयामि. अलंकरण पूजार्थः ऋतुगत पुष्पाणि समर्पयामि. दुर्वाची जुडी अर्पण करायची, लाल फुलं अर्पण करायचं.
इथं दुर्वा आहे.
दुर्वायुग्म समर्पयामि, दुर्वायुग्म समर्पयामि. पूजार्थः प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. ओम भूर् व्यानाय स्वाहा, समानाय स्वं ब्रह्मणे स्वाहा. तामणामध्ये तीन वेळा पाणी सोडायचं. उत्तराप्रोक्षणं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि. देवाला नमस्कार केल्यानंतर देवाच्या मुखात नैवेद्य अर्पण करायचा, देवाला विडा अर्पण करायचा. हिरण्य गर्भस्य अनंत पुण्यकारक मुखवासा ते पुंगिफल तांबुला सुरदक्षिणासहितं तांबूलम समर्पयामि. ते विड्यावर दक्षिणा ठेवायची, त्याला गंधाक्षरा समोर ठेवायची. त्याचं एक पळी पाणी सोडा, विड्याचं पूजन करायचं. सिद्धिविनायक देव पूजार्थ मुखवासार्थे तांबूलम समर्पयामि. फळ घ्यायचं, फळांवर पाणी सोडायचं, नारळ पाणी सोडा. फलेन फलित सर्वत्र लोक सचराचर तस्म फलप्रदानेन. दोन्ही हाताने देवाच्या पायापाशी अर्पण करायचं. पूजार्थम नैवेद्य. ओम प्राणाय स्वाहा, अपणाय स्वाहा, ज्ञानाय स्वं समणाय स्वं ब्रह्मणे. गौरी कुमरा चंदनाचे उभी कुंकुम केशरं हिरे जडित मुकुट शोभतो बरा. झुनझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचं वटपाही सदना, संकटी पावावी निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचं वटपाही सदना, संकाटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथनाथनी अंबे संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसे निरदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचुनी कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी भूदैत्यासुरमर्दिनी सुरवरं ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण पडीन चरणं पडामि पायी रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. तमेव माता पिता त्वमेव तमेव बन्धुः सखा त्वमेव तमेव विद्यां रत्नदेवं तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वं प्रकृतिस्वभावं करोमि यज्ञं सकलं.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा तिकडे सारा झाला.
मोरया.
जास्त मीठ आणि हे खायचं नाही, साखर. मीठ आणि साखर कमी खायचं. ही ही पण नाही ते देव लावायला ना, ही ही घेऊन लावायची जायची झोपताना संध्याकाळी, मग ते कमी त्याला खाज येते, ते खाली आपण दिवसभर बसतो ना, ते उतरतं पाय रक्त.
ती कुठे गेली?
हे अनुवंशिक तत्व आहे. हे हे म- माझ्यासारखं झालं तुला पण. हे बघ, हे बघ, हे सेम सेम पाय रक्त उतरून सतत बसून. बरं, यात तर काय बाबा, वजन वाढल्यामुळे नाही बरं का, हे ना सतत आपण एका जागी बसल्यामुळे.
नाही, मध्ये व्यायाम करतो तो काहीच नाही
घरचा गणपती बसून आल्यावर हा आहे सोसायटीतला गणपती. बघा, आमचा सोसायटीचा गणपती बसलेला आहे. आता त्याच्या दर्शनासाठी आलेलो आहे आम्ही. सानू.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन
मात्रे मान मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभा तो भरा, ऋणझुणती पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना.
ओसा फॅमिलीचा गणपती आला रे हो, ढोल ताशाच्या गजरात रंगला रे, मोदकाच्या सुगंधान घर उजळलं, बाप्पा मोरया, आनंद सगळ्याचा दाटला.
गावामधली गल्ली सजली, फुलांच्या तोरणानं शोभली वाट, मुलाच्या हास्यानं गजबजली, आरतीत भक्ती रंगली नन्ना. ओसा फॅमिलीचा गणपती आला रे हो, ढोल ताशाच्या गजरात रंगला रे, मोदकाच्या सुगंधानं घर उजळलं, बाप्पा मोरया, आनंद सगळ्याचा दाटला. सोसायटीत आला तारा, सगळे मिळून गाव जय घोष करा दे. लहानापासून मोठ्या पर्यंत एकत्र साजरी भक्ती ममता. ओसा फॅमिलीचा गणपती आला रे हो, ढोल ताशाच्या गजरात रंगला रे, मोदकाच्या सुगंधानं घर उजळलं, बाप्पा मोरया, आनंद सगळ्याचा दाटला. मोदक, करंजी, लाडू, प्रसाद सगळे मिळून घेतात स्वाद. भक्ती, हर्ष आणि स्नेहबंध, गणरायानं दिला आनंद.